मागील 20 वर्षापासून मागणी असलेला नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील रस्ता आज प्रत्यक्षामध्ये या कामाला सुरुवात झाली. आपण पाहू शकता, प्रत्यक्षामध्ये या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, परंतु नियमाप्रमाणे काम होते की नाही हे पाहण्यासाठी आम्ही आलो आहे. तसं तर नियमाप्रमाणे होताना काही दिसत नाही, कारण नियमाप्रमाणे जर म्हटलं तर इथं बोर्ड लावा लागतो, त्या कामाचे एस्टिमेट आणि अंदाजित किंमत किती आहे, ठेकेदार कोण आहे आणि या कामाची व्यवस्था पण ते किती वर्षासाठी करतील हे सुद्धा लावणं गरजेचे होते. पण तसा बोर्ड आतापर्यंत इथं लावण्यात आलेला नाही आणि आमच्या सरकारी इंजिनियर अधिकाऱ्यांनी तसा त्यांनी काही त्यांना तसे आदेश दिल्याचे दिसत नाही. आता आपण पाहू समोरील रस्ता कशा प्रकारे बांधत आहे. सध्या तरी चांगल्याच प्रकारे दिसत आहे, पण एस्टिमेट पाहिल्यानंतर समजेल की कशा प्रकारचा एस्टिमेट पर आहे आणि प्रत्यक्षात कसा होत आहे. सध्या तरी ATM आपल्याला रस्त्यामध्ये टाकले दिसून येते. आता नंतर पुढची प्रोसिजर काय ते एस्टिमेटनुसार करतात की नाही इथले शहरातले नागरिक आणि आम्ही सुद्धा लक्ष देणार आहे. पाहू शकता आपण, मागील 20 वर्षापासून या नगराला रस्ते नव्हते. पावसाळ्यात तर खूपच बिकट परिस्थिती झाली होती इथली. आणि विशेष म्हणजे 1.5 वर्षापूर्वी या रस्त्याचे काम म्हणजे टेंडर निघाले होते, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर हा रस्ता निवडणुकीच्या उद्देशाने फायदा होईल यासाठी बांधण्यात येत आहे का, अशी या नगरातील आणि शहरातील नागरिकांमध्ये चर्चा ऐकायला येत आहे. असा जर काही उद्देश असेल तर हा एक जनतेला ठेवीस धरण्याचा कार्यक्रम आहे असं आपण इथं म्हणू. आता पाहू शकता, हा रस्ता तसा तर खोदून बांधायचा होता, पण यांनी जास्त खोदल्याचे काही दिसून येत नाही. काय वरच्यावर खोदला असा, 1 ते 1.5 फूट खोदायला पाहिजे होता, पण यांनी काही जास्त खोदला नाही, वरच्यावर खोदून ATM टाकली. आता असं ATM टाकल्याचे दिसून येते. आता काही दिवसांना आपण याचं एस्टिमेट पाहू. अजून मी एस्टिमेट पाहिला नाही या रस्त्याचं कशा प्रकारचं आहे, आणि मग नंतर एस्टिमेटनुसार काम होते की नाही हे पाहू. नंतर आपण जे काही पुढील कायदेशीर कारवाई असते ते करायचा प्रयत्न करू आणि आपल्या नांदुरा शहरातील आणि प्रभाग क्रमांक 5 मधील प्रत्येक काम हे उत्तम दर्जाचं होईल असाच प्रयत्न करू.